हातुर्णा येथील दत्तात्रय मत्स्य सहकारी संस्थेत गैरव्यवहार, विद्यमान संचालकावर कारवाईची सभासदांची मागणी. काल दिनांक अठ्ठावीस तारखेला वरुड येथील विश्रामगृह येथे वरुड तालुक्यातल्या हातुर्णा येथील दत्तात्रय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेत गैरव्यवहार व अपहार झाल्याचे लेखापरीक्षणातून सिद्ध झाले आहे व पोलिसात अशी तक्रार देण्यात आली आहे. या संस्थेच्या संचालक मंडळावर तक्रारीनुसार गुन्हे दाखल करून पुढील कारवाई करावी अशी मागणी सदर संस्थेचे सभासद दिलीप पोहणे व सहकार भारतीच्या मत्स्य प्रकोष्ठचे प्रदेश प्रमुख वासुदेव सुरजुसे यांनी पत्रकार परिषदेतून केली आहे.
Offer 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 Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
मी दत्तात्रय मच्छीमार संस्थेचा एक सभासद आहे. ही जे पत्रकार परिषद घेण्यात आली ही त्या संस्थेमध्ये गैरव्यवहार झाला आहे, तो गैरव्यवहार झाला म्हणून ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
नेमकी कुठली संस्था?
दत्तात्रय मच्छीमार संस्था हातुर्णा.
अप्पर वर्धा धरणाचा ठेका कोणत्या वर्षी आणि किती वर्षाकरता या संस्थेने घेतला होता?
हा ठेका पाच वर्षाचा असते. दोन हजार वीसमध्ये झाला, दोन हजार पंचवीसमध्ये खतम होईल.
सदर संस्थेने घेतलेला मासेमारी ठेका स्वतः संस्था चालवते की इतर कोणत्या खाजगी व्यक्तीला चालवायला दिला आहे?
इतर खाजगी व्यक्ती,
कोणाला दिलेला आहे म्हणजे असं तुम्ही
ते दोन नागपूरचे आहे, काही वरुडमधले आहे.
ठेका चालवणारे खाजगी लोक किती व कोण कोण आहे?
ठेका चालवणारे सात आठ लोक आहे, त्यातले काही नाव माहीत आहे, काही नाव माहीत नाही.
नेमकं संस्थेमध्ये अफरातफर, गैरव्यवहार, अनियमितता केल्याचे तुम्ही म्हणता, काय तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला कसं काय माहीत पडलं किंवा अफरातफर झाली म्हणजे नेमकं काय झालं?
अफरातफर झाली नेमकं म्हणजे मला स आमचे ते काही सभासद आहे ते स म्हणजे गरीब गरीब आहे आणि त्यांना काही समजत नाही आणि वयस्कर आहे. मी जे कसा माणूस आहे का त्याच्यामध्ये बोलू शकतो, बाकी लोक बोलू शकत नाही. त्याच्यामध्ये माझ्या लक्षात आलं की या संस्थेमध्ये काही ना काही प्राय म्हणजे त्या खाजगी ठेकेदाराचे चालवायला दिलं ते मनमानी करत होते, म्हणून माझ्या लक्षात आलं हे कुठंतरी याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे. म्हणून मी माहितीच्या अधिकारात ऑडिट नोट मागितली. त्या त्या ऑडिट नोटची तक्रार केली मी मुंबईला. मुंबईवरून ओ एस डी साहेबांनी नियुक्ती केली ऑडिटरची अमरावतीच्या. ऑडिटर साहेबांनी ते चेक केलं, त्याच्यामध्ये त्यांना गैरव्यवहार सापडला. खोटे बिलं, झिंग्याचे खोटे बिलं, काट्याचे खोटे बिलं, असे बरेचसे खोटे बिलं लावले आहे.
किती वर्षापासून हा लढा आपला सुरू आहे?
हा लढा तीन वर्षापासून चालू आहे.
अं, नेमकं आता समजा तुमच्या लढ्याला कुठपर्यंत यश आलं किंवा नेमकं अं, का तुमच्या लढ्याला यश येत नाही, काय तुम्ही सांगाल?
तर सगळं ऑडिटर साहेबांनी, थोरात साहेबांनी रिपोर्ट दिला आहे. पण आम्ही त्या दिवशी ज्या दिवशी ठाणेदार बेनोडा ठा साहेबांना भेटलो, ठाणेदारांना, ते म्हणजे सगळं झालं आहे म्हणे तुमचं, फक्त तुमचे जे ऑडिटर आहे म्हणजे रिटायरमेंट झाले त्याच्यामुळं त्या संस्थेवर गुन्हा दाखल व्हायचा आहे.
असंच झालं तर तुमचं तीव्र तुमचं काय आंदोलन राहील समोर?
आमचं ये असंच जर झालं तर आम्ही तहसीलसमोर उपोषणाला सगळे वघार, परसोडा आणि हातुर्णा या तीन चारही गावचे, तीन चार गावचेच नाही, तालुक्यातल्या जेवढ्या सोसायट्या आहेत तेवढ्याही सोसायटीचं उपोषण तहसीलसमोर टाकणार आहे.
अं, तुमची नेमकी काय भूमिका आहे? तुम्ही संस्थेच्या बाजूने उभे आहात, काय परिस्थिती आहे? तुम्ही पूर्वी एकेकाळी अपर वर्धा धरणाचा ठेका आपण चालवलेला आहे, अं, काय नेमकी परिस्थिती आहे सध्या?
मी सहकार भारती मत्स्य प्रकोष्ठ महाराष्ट्र प्र महाराष्ट्र प्रमुख असल्याकारणाने संस्थामध्ये कुठल्याही महाराष्ट्राच्या संस्थेमध्ये जर कुठला अनियमितता किंवा गडबड झाली तर त्यांना कायदेशीर मार्ग सांगायचं माझं काम आहे. माझं एक आमच्या सहकार भारतीचं ब्रीद ब्रीदवाक्यच आहे, बिना संस्कार नाही सहकार, बिना सहकार नाही उद्धार. हा आमचा एक ब्रीदवाक्य सहकार भारतीचं असल्याकारणामुळं या सहकारामध्ये पारदर्शकता यावी, संस्कारित क कार्यकर्ते घडावे आणि त्या माध्यमातून संस्था चांगल्या चालाव्या, त्यातून रोजगार निर्मिती करावी, लोकांचे जीवनमान उंचावणे उंचावे, यासाठी आमची सहकार भारती काम करते. आणि एवढंच नाही तर शासनसुद्धा मच्छीमारांचा आर्थिक विकास झाला पाहिजे, तर तरुण पिढी मत्स्य व्यवसायात आली पाहिजे, त्यांचा रोजगाराचा प्रश्न मिटला पाहिजे, त्यासाठी स शासन हे पैसे कमावाचा उद्देश न ठेवता नाममात्र ठेक्याने संस्था संस्थेला तलाव ठेके देतात. नाममात्र पाचशे हेक्टरपर्यंत जलाशय हे फुकटच आहे, कुठले अजिबात त्याच्यावर लीज नाही. अशा परिस्थितीमध्ये हा कशासाठी दिला शासनानं की त्यांचा उदरनिर्वाह आणि त्याचा आर्थिक, सामाजिक आणि विकास झाला पाहिजे, हा दृष्टिकोन ठेवून समजा काही हे काम करत असते. परंतु दत्तात्रय मच्छीमार सहकारी संस्थेनं हा ठेका त्यांना मिळाल्यापासून हा दुसऱ्याच एका खाजगी ठेकेदाराला चालवायला दिलेला आहे आणि तो खाजगी ठेकेदार काय असते, तो पैसे कमावणार असते. आणि हे जे संस्थेचे संचालक मंडळ आहे फक्त रेकॉर्ड मेंटेन करते, बाकी सगळं तलावाचा ठेका परवतात हे खाजगीच ठोकं लावते.
पुढील काळामध्ये सहकार भारती या गरीब मच्छीमाराच्या पाठीमागे उभे राहील का तीव्र आंदोलनात?
बिलकुल शंभर टक्के. आणि आमच्या सहकार भारतीचा उद्देशच तो आहे की सहकारामध्ये जो सहकार सहकाराचा जो बट्टा लागलेला होता सहकाराला, तो सहकाराचा बट्टा असून सहकाराचा सहकाराचाच प्र प्रसार झाला पाहिजे, हा दृष्टिकोन सहकार भारती काम करते.
नाही आजपर्यंत. अदर समाजाचे पंच्याहत्तर ते ज्याच्या त्याच्यापेक्षाही जास्त लोक सभासद करून घेतलेले आहे, पण माझ्या माझ्या समाजाचे साठ ते सत्तर वर्षाचे लोक होऊन गेले, त्यांनासुद्धा सभासद करून घेतलं नाही. पण माझं म्हणणं असं आहे की मला त्या संस्थेत सभासद करून घेतलं पाहिजे. पारंपरिक मासेमारी करतो, पण आम्हाला सभासद करून घेत नाही. ज्या लोकांना खरोखर मच्छीची जातसुद्धा जायसुद्धा ज्या मच्छीचं नाव काय आहे हे सुद्धा सुद्धा येत नाही, त्या लोकांना त्यांनी सभासद करून घेतलं, आम्हाला का नाही?
मासेमार असून माझे वडील मयत झाले. त्यानंतर मी या संस्थेत दोन ते तीन वेळा अर्ज केले आणि दोन ते तीन वेळाही त्यांनी मला असं म्हटलं का तुला कोणतं काम आहे, तुला काय आहे, असं ते म्हणत होते. आणि त्याच्यानंतर पाच सहा जणं आम्ही जे मयत आहेत त्याच्या जागेवर आम्ही गेलो, त्यांना या संस्थेत सभासद करासाठी म्हणाले. पण ते जे सचिव, मानद सचिव आहे विक्रमभाऊ ठाकरे आणि त्यानंतर जे बाकीचे दुसरे काही ते संचालक लोक आहेत ते म्हणत होते की आज नाही नंतर पाहू, पुढं पाहू, तुझं कोणतं काम आहे असं ते म्हणत होते.
कोण आहे ते?
मासेमारीमध्ये तुम्ही सक्रिय आहे का?
सक्रिय आहे.
रस्मी सभासद न झाल्यामुळे तुम्हाला शासनाचा लाभ भेटते का?
मी सभासद न असल्यामुळे मला कोणताही ते नाव नाही, झाडे नाही, काहीच त्याच्यापासून विमा पाच लाखाचा हे काहीच नाही भेटत.
विमा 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 पाच लाखाचा विमा भेट.
आता वरुड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी नव्याण्णव साठ अठ्ठेचाळीस एक्क्याण्णव सव्वीस या नंबरवर मेसेज करा आणि रोज अपडेट राहा.